आज आपण च ची 14 खडी पाहणार आहोत. हा, तुमच्याकडे एक एक शब्द दिलेला आहे. जिभेमुळे आपल्याला काय समजते बाळा?
चव.
चव. व्हेरी गुड, छान. 3 नंतर येणारा अंक?
चार.
4. छान. मातीत पाणी टाकल्यावर काय बनतो? चिखल. छान, व्हेरी गुड. आपल्या भारत देशाचा शत्रू राष्ट्र आहे, दोन अक्षरी शब्द कोणता? चीन. Very good. नवरीच्या हातात घालतात त्या बांगड्यांना काय म्हणतो आपण? चुडा. छान. आलिया, बरोबरच्या विरुद्ध?
चूक.
व्हेरी गुड, छान. लाल रंगाचं फळ काय म्हणतो त्याला आपण? काय म्हणतो आपण त्याला?
चेरी.
छान. चला, इंग्रजीत संवादाला काय म्हणतो आपण?
Chat.
Very good. गळ्यातल्या साखळीला काय म्हणतो आपण?
चैन.
चैन. पक्ष्यांच्या तोंडाला काय म्हणतो बाळा? चोच. व्हेरी गुड, छान. इंग्रजीत खडूला काय म्हणतो?
Chalk.
Chalk. Very good. चार रस्ते एकत्र येतात त्याला काय म्हणतात?
चौक.
चौक. देवाला एक सुवासिक वनस्पतीचा टिळा लावतात.
चंदन.
चंदन. व्हेरी.